नमस्कार मंडळी, या आळूच्या बिया आहेत आणि याला भरपूर माती असते. तर आता मी ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून त्याला मी शिजवून घेतलं आहे 3 शिट्ट्या करून. हे छान बटाट्यासारखे शिजतात आणि बटाट्यासारखीच त्याची सालसुद्धा निघते. तर आता या सगळ्याची साल आपण काढून घेऊया. तर आणि हा पदार्थ भरपूर चिकट असतो म्हणून त्याला हात न लावता मीठ लावलेलं आहे. बघा असं पाकडत पाकडत नंतर घरगुती तिखट, हिंग, हळद आणि हे हिंग होतं, हळद आणि चाट मसाला. चाट मसाला आवर्जून टाका, त्याच्यामुळे याला खूप छान चव येते. आणि असंच त्याला ना हात न लावताच सगळे मसाले लावून घ्यायचे. आता ताटामध्ये थोडासा रवा काढून घेतलेला आहे आणि तो पसरवून घेतला आहे. आता एक आळूकुडी आहे ना ती त्याच्यावर ठेवायची रव्यावर आणि त्याच्यावर परत रवा टाकायचा आणि हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे हाताला ती चिटकणार नाही, ती खूप चिकट असते ना त्याच्यामुळे. आता अशाच पद्धतीने बाकीच्या आळूंना आपण रवा लावून घेऊया. याच्यामध्ये ना अगदी लहान आणि अगदी मोठ्या आणि मीडियम साईज असे मिळतात. तर ना मीडियम साईजचे आणायचे फ्राय करण्यासाठी. तर अगदी छोटे छोटे असतात ना ते भाजी करण्यासाठी ठीक आहे, पण आपल्याला फ्राय करण्यासाठी त्याला प्रेस करण्यासाठी म्हणजे व्यवस्थित आपल्याला पकडून टाकता तरी यायला हवेत ना, तर तसं होऊ नये म्हणून हे ना याच साईजचे घ्या. पण अगदी छोटे छोटे जरी आले ना तर ज्याला सवय असेल तर आपण 2-3 एकत्र घेऊन असं प्रेस करू शकतो, पण ते सुटतात ना, मग तसा गोंधळ व्हायला नको म्हणून सांगितलं की मीडियम साईजचेच कधी पण घ्या. आता आपला सगळा रवा लावून झाला आहे. आता तव्यावर मी तेल टाकून घेते आणि तेलावर आपल्याला एकदम असं माशाचे पीस कसे आपण फ्राय करतो तसं छानपैकी आलटून पालटून फ्राय करून घ्यायचे. ह्याची चव ना आपले जे ओले बोंबील असतात ना अगदी तसे लागते. आता श्रावण महिना येतोय, मग मुलांना थोड्याच दिवसानंतर लगेच आठवण होते नॉनव्हेज खाण्याची. मग अशा वेळी ना ही रेसिपी नक्की करून बघा, खूप खूप छान लागते आणि खरंच ते ओल्या बोंबलासारखे लागतात. तर माझ्या मुलांना तर नेहमी नॉनव्हेज खायची सवय आहे, मच्छी वगैरे, तर मग अशा वेळी मी असं त्यांना फ्राय करून देते, त्यांना ते खूप आवडतात. तुम्हालासुद्धा आवडतील, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग बाय.